नमस्कार, मी सुवर्णा. जुने विस्मृतीत गेलेले गीत या सदरात आपण नवनवीन गीतं ऐकत आहोत. अगदी जुनी गीतं आहेत, ती कधीच आपल्या कानावर पडली नाहीत अशी गीतं आपण ऐकत आहोत, त्याचा आस्वाद घेत आहोत. आजही आपण असेच खेड्यातील जे वातावरण असतं, कशा पद्धतीचं वातावरण असतं, अतिशय छान असतं, तो प्रेमळपणा असतो, तो चौसुपी वाडा, तर खेड्यावर आधारित असंच आपण एक गीत ऐकणार आहोत. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू. चला तर ऐकूया आपण मग हे गीत.
आधी जाते तिथे मनाचे निळे पाखरू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. हिरवी श्यामल भवती शेती, हिरवी श्यामल भवती शेती, पाऊल वाटा अंगणी मिळती, लव फुलवंती जुई शेवंती, लव फुलवंती जुई शेवंती, शेंदरी आंबा सजे मोहरू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. चौकटतीवर बाल गणपती, चौसोपी खण स्वागत करती, झोपाळ्यावर अभंग कातर, झोपाळ्यावर अभंग कातर, सवे लागती कड्या कर करू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. माझ घरातील उजेड मिण मिण, माझ घरातील उजेड मिण मिण, वृद्ध काकणे करीती किण किण, वृद्ध काकणे करीती किण किण, किण किणती हळू ये कुरवाळू, किण किणती हळू ये कुरवाळू, दूर देशीचे प्रौढले करू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू. Thank you.
खूप सुंदर, खूप सुंदर, अगदी अप्रतिमच, मनाला स्पर्श करणार. काय मग आवडलं ना गीत? खेड्यातलं ते दृश्य, ते चित्र गाणं ऐकून नक्कीच तुमच्या डोळ्यासमोर आलं असेल. किती सुंदर असं वर्णन या गाण्यातून केलेलं आहे. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यातलं ते घर, ती असलेली लाल माती, ते कौलारू घर, तो असलेला चौसोपी वाडा, घरामध्ये असलेले सर्व माणसं, आजी आजोबा, स्त्रिया, त्या स्त्रियांच्या हातामध्ये असलेली ते बांगड्या, बांगड्यांची झालेली ती किनकिन, शेती, ती जनावरं, वृद्ध माणसं, अगदी तो प्रेमळपणा, ते बोलणं, ते चालणं, ते वागणं, तिथले ते संस्कार, तिथली ती रीतिरिवाज, लोकांचा तिथला तो असलेला पेहराव, तिथलं असलेलं ते घर, एकूण अतिशय सुंदररित्या या गाण्यातून व्यक्त केलेलं आहे. शेणाने सारवलेला तो ओटा, लहान मुलांची असलेली ती लुडबुड, वृद्धांचं चालू असलेलं काम किती सुंदर आणि किती सुंदररित्या इथं व्यक्त केलेलं आहे. त्या चौसुपी वाड्याला असलेली कडी याचंसुद्धा वर्णन केलेलं आहे. अगदी त्या कड्यांचा होणारा आवाज, ती चौकट, करकरणारी ती चौकट किती सुंदर व्यक्त केलेलं आहे. ती फुलं रंगीबेरंगी, तिथलं ते वातावरण, तिथली ती हिरवळ अगदी मनाला प्रसन्न अशी करणारी आहे. तिथले माणसं जी आहेत तिथली अतिशय प्रेमळ आहे, एकमेकाबद्दल आदर आहे, आपुलकी आहे. वाटीतून पदार्थ देणं घेणं तिथं होत असतं. म्हणजे तिथली एकंदरीत संस्कृती पाहता अगदी हृदयाच्या जवळची अशी ही संस्कृती आहे. माणसाला माणसाची जाण आहे, तिथं माणुसकी नांदत आहे, अगदी गुण्या गोविंदानं नांदत आहे. एकमेकाचं दुखलं खुपलं एकमेकाची तिथं विचारपूस होते. घरात भरपूर असे सदस्य असल्यामुळं तिथं एकमेकाची चौकशी आवर्जून होते. आणि असं हे वातावरण, तिथं वाहत असलेली ती नदी, खळखळ नदी, तो पाण्याचा आवाज, आजूबाजूला असलेली ती शेती, शेतीतला ती हिरवळ, शेतीत उगवलेलं ते धान्य, किती छान, किती सुंदर, अगदी लोभसरित्या कवीनं याच्यामध्ये व्यक्त केलेलं आहे. या चौसुपी वाड्याची सर आत्ताच्या या सिमेंट कॉन्क्रीटच्या बंगल्याला मुळीच नाही. तो शेणाचा येणारा वास, जमीन सारवल्यानंतर, भिंत सारवल्यानंतर येणारा तो मातीचा वास, तिथली असलेली ती माती, पायाला माती जी लागते ती किती मऊ असते, जणू काय तो मातीचा गालिचाच अंथरलेला आहे असं जाणवतं. खूप सुंदर, खूप आणि खूप सुंदररित्या इथं व्यक्त केलेलं आहे. कवी पुन्हा पुन्हा त्या खेड्यातल्या कौलारू घराचं वर्णन करत आहे. खेड्यामधले घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू. खरंच कौलारू घर जे असतं ते मनाला अगदी गारवा देतं, किती छान वाटतं. तो निसर्गरम्य नजारा अगदी डोळ्यामध्ये कैद करावा असं हे खेड्यातलं वातावरण असतं. त्या परसबागेत असलेली वेगवेगळ्या प्रकारची फुलं, जाई, जुई, शेवंती, मोगरा अगदी सुवासाने सुगंधित करू केल्या वाचून मुळीच राहत नाही. असं हे खेड्यातलं कौलारू घर अगदी नजर कैद करावं असंच असतं.
कर करू खेड्यामधले घर कौलारू घर.